मी नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक नाही, छगन भुजबळांचं मोठं विधान. पालकमंत्रीपदाच्या चर्चांवर बोलताना मंत्री छगन भुजबळ यांनी आज रविवारी माध्यमांशी बोलताना भाष्य केले. ते म्हणाले की मी नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक नाही. मला नाशिकसाठी जे काही करायचं आहे ते मी करतो आहे, असं भुजबळ यांनी म्हटलंय. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या शर्यतीत भुजबळांना रस नसल्याचं दिसत आहे. दरम्यान गेल्या पाच महिन्यांपासून निर्माण झालेल्या नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा आता सुटण्याची शक्यता बळावली आहे, कारण जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या रूपाने भाजपच्या झोळीत कुंभमेळा मंत्रिपद पडलं आहे. त्यामुळे भाजप पालकमंत्रीपदावरील आपला दावा सोडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या नावाला ग्रीन सिग्नल मिळाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
पण रश्मी ठाकरे हे सगळ्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप करत होते, त्यामुळेच
मी कधी मी एकदा बाहेर पडल्यानंतर परत काही जाण्याचा माझा काही मुद्दाच नव्हता, समजलं ना. त्यामुळे मी तर तसा काही प्रयत्नच केला नाही की त्यांच्याकडे जाण्याचा. त्यामुळे चुकीचे काही वाक्य माझ्या तोंडात टाकू नका,
नारायण राणे देखील जाण्यात इच्छुक होते असं म्हणत.
अजिबात नाही. काही इच्छुक वगैरे हां, बाळासाहेब होते तोपर्यंत कदाचित कोण काय प्रयत्न करत असतील काय गोष्ट, पण त्याच्यानंतर मी तर निघाल्यानंतर जे काही रणकंदन झालं तुम्हाला कल्पना आहे. मी तर रेव्हेन्यू मिनिस्टर झालो, त्याच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी जे महाराष्ट्रामध्ये माझे निदर्शनं झाले तो भाग वेगळा. काय बाळासाहेबांचं आमचंसुद्धा काय याच्या एकमेकाच्या विरुद्ध जे आहेत टीका टिप्पण्या झाल्या आणि त्याच्यानंतर मग सगळं ते मिटलं सुद्धा. आम्ही एकत्रित बसतो, बाळासाहेबांनी बोलवलं वगैरे, जेवणखाना झालं आणि सगळं मिट मिटलं. परंतु आम्ही आमचं काम करत होतो आणि बाळासाहेबांनी शिवसेना त्यांचं काम करत होतं. आमच्यामध्ये जे आहे नंतर एकमेकाबद्दल प्रेम नक्कीच पहिल्यासारखं होतं, परंतु तिकडे जाण्याचा वगैरे काही मुद्दा नव्हता. आणि त्यावेळेला स्वतः बाळासाहेब ठाकरे आणि एक अकरा जणांची जे लीडर्स कमिटी होती, नेते मंडळी, ती बसायची एकत्रित आणि महत्त्वाचे निर्णय घ्यायचे. ठीक आहे, धन्यवाद.
एक मिनिट.
सर, नाशिकच्या पालक बसणार
मी मी तुम्हाला सांगितलं की मला त्याच्यामध्ये काही वादविवादात पडायचं नाही.
पवन मागे.
काय मी त्याच्यासाठी खास मोठा इच्छुक आहे अशातला अजिबात भाग नाही. काय नाशिकचा एक बालक म्हणून मागेच सांगितलं, मला नाशिक आणि नाशिक जिल्ह्यासाठी जे काही करायचं आहे त्याच्यासाठी मी मंत्री असो, आमदार असो नसो, मी प्रयत्न करीत राहणार.
संजय राऊत.
त्याच्यामुळे तो माझा
Bureau report, S B N Marathi, Nashik.